मिरज शहरात विविध ठिकाणी मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून चोरीतील दहा मोटरसायकल असा एकूण पाच लाख साठ हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. निखिल महेश मागाडे वय चोवीस, अभयनगर सांगली आणि आयन समीर भिस्ती वय वीस, राहणार कुपवाड रोड, राजीवनगर सांगली असे अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुरुवारी चिन्मय पार्क सांगली या ठिकाणी दोन इसम विना नंबर प्लेटची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत. या ठिकाणी निगराणी करत असताना दोन इसम ठिका संशयितरित्या विना नंबर प्लेट मोटरसायकल घेऊन रस्त्याकडेला उभारले होते. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्यांचा आणखी एक साथीदार शाहिद समीर मुल्ला यांच्यासोबत विविध ठिकाणी मोटरसायकल चोरल्या आहेत. त्यातील काही मोटरसायकली सह्याद्रीनगर या ठिकाणी ठेवण्यात आल्याचे सांगितले. यावेळी या सर्व मोटरसायकली ताब्यात घेऊन त्यांची पडताळणी केली असता सांग मिरज शहर, विश्रामबाग, संजयनगर आणि सांगली ग्रामीण हद्दीत चोरल्याचे कबूल केले. यातील आयन भिस्ती हा रेकॉर्डवरील चोरीतील आरोपी आहे. सर्व संशयित आरोपींना अधिक तपासासाठी मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने पथकाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, राजेश माने, अनिल ऐनापुरे, अरुण पाटील, कुबेर खोत, सचिन धोत्रे, राजू शिरोळकर, नागेश कांबळे, अनंत कुडाळकर, अमर नरळे, प्रकाश पाटील यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे.